नमस्कार मंडळी, आजच्या भागात आपण आलो आहोत ते rajodi beach एक्सप्लोअर करायला. हा भाग पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
वारा आहे आज, भरती आहे खूप जोराची, समुद्राची गाज येते आणि असं वाटतं आता पाऊस पडणार आहे खूप जोराचा पटकन. आणि आम्ही छत्री पण नाही आणली आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, महिना चालला आहे मे आणि पावसासारखं वातावरण आहे. सध्या आपल्याकडे sunset खूप छान होत आहे, तर we are chasing sunset these days. तर तुम्ही चॅनलवर नवीन नसाल तर तुम्हाला माहिती असेल, आपण सध्या काही बीचेस एक्सप्लोअर करतो आहे, virar चे, vasaiचे, ओव्हरऑल vasai तालुक्यातले. तर त्यातला भुईगाव झाला, अर्नाळा झाला, आता त्यातला तिसरा आवडता म्हणजे rajodi beach. तिथे आता आपण जातोय. virar वरनं वटारला आलेलो, वटारच्या पेट्रोल पंपामध्ये गाडीमध्ये पेट्रोल भरलं आणि आता आपण या मस्त नागमोडी वळणाच्या रस्त्याने मस्त वाड्या वाड्यांच्या शेजारून जाणारा हा जो रस्ता आहे त्यांनी जातोय सतपाळ्याला. सतपाळा नाक्यावरनं लेफ्ट गेलो तर आपण पुढे nalasopara, वाघोली इथे जाऊ शकतो आणि राईटला आता आपण जातोय तो जातो रस्ता राजोडीला, राजोडी बीचकडे.
आज छान आहे क्लायमेट आज पण.
आज ढगाळ आहे ॲक्च्युली, स्काय क्लिअर नाही आहे, पण sunset चे कलर्स चांगले दिसतात.
आज ढगाळ आहे. हा.
आता पण थोडं येलो येलो व्हायला लागलं. ॲक्च्युली झालं असं की खिडकीतनं बाहेर वाकून बघितलं तर असं वाटत होतं की आज पण सुंदर कलर्स दिसतील sunset चे, म्हणून आम्ही एकदम ऑन the spot ठरवलं की आपण नाही, आपण बाहेर जाऊया, बीचवरती जाऊया, मजा येईल. आणि मस्त सुंदर सुंदर घर आहेत, क्या बात आहे, काय मस्त रस्ता आहे यार. समोर जो दिसतोय तो राजोडी बीचचा एंड आहे. एंड आहे म्हणजे रस्ता इथे संपतो आणि वळण घेतो. इथून लेफ्ट आणि राईट दोन्ही बाजूला आपण जाऊ शकतो आपापली गाडी घेऊन. पण रिक्षा स्टँड इथपर्यंत आहे, म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टने तुम्ही आलात तर इथपर्यंत येऊ शकता. आणि तिथे समोर
बापरे, आज समुद्र केवढा खवळलाय.
आता भरती दिसते आणि समुद्राच्या पलीकडे तुम्हाला सूर्यदेव पण दिसतो. पण आता आपण सवयीप्रमाणे आपण लेफ्ट साईडला जाऊया इकडनं. तर आता इथे भरपूर सारे छान छान रेस्टॉरंट्स वगैरे आलेले आहेत. बट अगेन तुम्ही इथे आल्या आल्या जर इथे थांबलात तर तुम्हाला भरपूर गर्दी लागेल. तर जरा आपण साऊथ साईडला जाऊया.
म्हणून लोक मस्त मजा करतात.
बापरे, केवढं तरी आज लाटा उसळत आहेत ना Abhishek.
हो, त्यामुळे beach छोटा झालाय. भरपूर रेस्टॉरंट्स आलेत. पहिले सुमसान होतं हे सगळं. हे बघा. आणि खूप छान छान आहेत रेस्टॉरंट्स. त्यांनी आपापले असे पार्किंग लॉट्स बनवले आहेत त्या रेस्टॉरंटच्या समोर आणि मस्त वरती शॅक टाईप वगैरे आहेत. तर म्हणजे समोर sunset होतोय. ॲक्च्युली खूप छोटासा सूर्य दिसतोय, पण तो म्हणजे sunset होताना आपला दिसणार नाही आहे. जे काय ते आत्ता एवढं जेवढं दिसतंय तेवढंच. अपेक्षा होती त्याप्रमाणे असं काय याला आकाशात एवढे काही छान रंग आले नाही आहेत. So let's see. तर म्हणजे हा आहे आपला rajodi beach आणि सगळे मान्सूनसारखे ढग आलेले आहेत तिकडे. ॲक्च्युली मान्सून नाही आहे, ते चक्रीवादळामुळे आपल्याकडे असे ढग ओढावले गेले. सो समोर अर्नाळ्याचं बेट दिसतंय आणि या बाजूला अर्नाळ्याचा समुद्र किनारा आहे. ते नवापूर वगैरे सगळा किनारा तिकडे आहे. पण इकडनं ज्या लाटा आपटत आहेत त्यांचा तुषार अशा हवेत उडताना दिसतंय आपल्याला. खूप छान, मस्त. आता याच्यात तुम्हाला काही कोणाचे चेहरे वगैरे दिसले तर प्लीज इग्नोर करा त्यांना, त्यांची प्रायव्हसी मिळू दे. हो Ruchira, कसं वाटतं इथे येऊन?
छान वाटतंय.
वारा आहे ना, वारामुळे फरक पडतो.
हा,
नाहीतर
वारा आहे आज, भरती आहे खूप जोराची आणि हा समुद्राची गाज येते आणि असं वाटतं आता पाऊस पडणार आहे खूप जोराचा पटकन.
हां, तर समुद्राची गाज येते आपल्याला एकदम.
आणि आम्ही छत्री पण नाही आणली आहे.
पडला तर बरं होईल.
<laughs> आणि तुम्ही लोक कोण इथे आला आहात किंवा कोणाला यायची इच्छा आहे ते कमेंटमध्ये सांगा आम्हाला, आम्हाला आवडेल.
<laughs>
तसं हाही beach असा रेस्टॉरंट्स वगैरे खूप आहेत, हॅपनिंग वगैरे आहे, वाईब आहे, पण ॲज युजल कचरा आहे. <laughs> Because हा मुंबईशी जवळ आहे म्हणून.
ठीक आहे, आपण कचऱ्याला इग्नोर करायला शिकायला पाहिजे आपण सध्या.
हा,
ते ॲक्च्युली vasai virar मध्ये राहायचा हाच ॲडव्हान्टेज आहे की आलं मनात गेलं दुकानात टाईप, आम्ही आलं मनात गेलं बीचवरती. स्वतःची गाडी असेल तर आपण पटकन अर्धा पाऊण तासात येऊ शकतो बीचेसवरती कोणत्याही.
आनंदाची गोष्ट अशी वाटते की अपेक्षा भंग होता होता राहिला. स्काय लिटअप झालेला आहे आणि खूप चांगले रंग आता दिसू शकतात तुम्हाला. कॅमेऱ्यात किती दिसत आहेत माहीत नाही. नेहमीप्रमाणे जर तुम्ही गेले दोन व्लॉग बघितले असतील आपले, तर याच्यात खूप सुंदर सुंदर आपल्याला आकाशातले रंग दिसतात. तर तसाच आजचाही भाग होणार आहे. तर <laughs> I am really happy, Ruchira is really happy. Ruchira वरतीच आहे कड्यावरती, ती काही खाली उतरली नाही, कारण की भरपूर घाण आहे इथे आणि असं भरतीच्या वेळेला पण भरपूर घाण अशी पुढे ढकलली जाते. तर आता भरती होऊन आवटी स्टार्ट झालेली आहे असं मला वाटतंय, कारण की आता पाणी थोडं थोडं लाटा मागे मागे जातात. तर असं छान एकदम मस्त झालं आहे. कॅमेऱ्यात किती चांगलं दिसतंय माहीत नाही. So let's see. So आता हळूहळू स्काय लिटअप व्हायला स्टार्ट झालेलं आहे. सूर्य तर हा खाली गेलाच असणार आता क्षितिजाच्या, त्याच्यामुळेच हे ॲक्च्युली येल्लो कलरचं दिसतंय. येल्लो थोडं ऑरेंजकडे जाणारं, कॅमेऱ्यात तेवढं दिसत नाही आहे, पण तेच त्याचीच लाईट कास्ट होते खाली लाटांवरती आणि खूप छान दिसतंय हे ओव्हरऑल. I wish जे डोळ्याला दिसतंय ते कॅमेरा जस्टिस करू शकला असता, पण हे खूप सुंदर आहे. तर म्हणजे आता इथे colourful sky झाला आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे पूर्वेच्या दिशेला असे भयानक <laughs> पावसाचे ढग दिसतात. मगाशी Ruchira म्हणाली तसंच होणार आहे बहुतेक, भरपूर पाऊस पडू शकतो आज. तर एकदम भयानक मंजर है. बापरे बापरे बाप, आज निसर्ग सगळी रूपं दाखवणार आहे बहुतेक आपल्याला. तर म्हणजे सूर्यास्त होऊन भरपूर वेळ झाला आणि आता काळोख पडायला लागलाय आणि हे ढग पाहता आम्हाला रस्त्यात अडकायचं नाही कुठे पावसाचं, तर आम्ही विचार केला आम्ही निघून जाऊया आपण इकडनं. तर आता काळोख झाल्यानंतर तसंही मजा नाही येणार इथे आणि दाखवण्यासारखं जे काय होतं ते उजेडातच होतं. नंतर तुम्ही इथल्या रेस्टॉरंट्समध्ये बसून चिल पण करू शकता. भरपूर लोकं आहेत इथे, म्हणजे हॅपनिंग जागा आहे भरपूर. पण आम्ही घरून सगळं खाऊन पिऊन निघाल्यामुळे आम्हाला अशी काही तुर्तास भूक लागलेली नाही आहे. तर on this note we are leaving this place. चला तर म्हणजे हा पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल आपले आभार. आणि जर तुम्हाला पहिल्यांदा आला असेल आपल्या चॅनलवरती तर प्लीज एक्सप्लोअर करा, आपल्या चॅनलला एक्सप्लोअर करा. तुम्हाला इथले vasai virar चे तसेच कोकणातले व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर आणि आपल्या छान छान कमेंट्स, प्रोत्साहनाच्या कमेंट्स खाली कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. तर भेटूया अशाच चांगल्या नवीन ब्लॉगमध्ये एखाद्या. तोपर्यंत बाय बाय.